श्रीराम जन्म उत्सव अखंड हरिनाम सप्ताह व श्रीराम विजय ग्रंथ पारायण सोहळा, श्रीराम कथा ज्ञानयज्ञ सोहळा. ठिकाण श्रीराम मंदिर प्रांगण, श्री क्षेत्र तांभेरे, तालुका राहुरी येथे संपन्न होणार आहे. श्री प्रभू रामचंद्रांचे पदस्पर्शाने पावन झालेल्या श्री क्षेत्र तांभेरे येथे धनाजी बाबा गागरे मांडवेलकर यांचे प्रेरणेने वेदशास्त्र संपन्न हबप राम काका ठोंबरे व हबप उद्धवजी महाराज मंडलिक यांचे मार्गदर्शनाखाली श्रीराम जन्म उत्सव सोहळा सालाबादप्रमाणे आनंदमय वातावरणात समस्त ग्रामस्थ श्री क्षेत्र तांभेरे यांच्या वतीने संपन्न होणार आहे. पहाटे 4 ते 6 काकड भजन, सकाळी 7 ते 8 श्रीराम नामाचा जप, सकाळी 8 ते 11 श्रीराम विजय ग्रंथ पारायण, 11 ते 1 अन्नदान पंगत, दुपारी 2 ते 4 श्रीराम विजय ग्रंथ पारायण, सायंकाळी 5 ते 6 हरिपाठ, 6 ते 7:30 अन्नदान पंगत, रात्री 8 ते 11 श्रीरामकथा व त्यानंतर हरिजागर होईल. या कार्यक्रमास हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही तांभेरे ग्रामस्थांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे.
प्रथम SRB न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. आपण आलेलो आहे तांबेरेमध्ये.
तांभेरे या गावामध्ये आलेल्या समस्त भाविकांचे मी श्रीराम जन्मोत्सव समिती आणि समस्त ग्रामस्थ तांबेरेच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. 131 वर्षाची परंपरा लाभलेला श्रीराम जन्मोत्सव हा राहुरी तालुका अहमदनगर जिल्हाच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रभर नावारूपाला आलेला धार्मिक कार्यातील एक उत्तुंग असा सप्ताह आणि या सप्ताहाची सुरुवात उद्या चैत्र शुद्ध पाडवा या दिवशी सुरुवात होत आहे आणि 8 दिवस चालणारा हा सप्ताह ह्या वर्षी विशेष आनंदाची गोष्ट म्हणजे रामायणाचार्य विदर्भरत्न संजय महाराज पाचपोर यांच्या रामकथेचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. यापूर्वी या ठिकाणी हरिभक्तपरायण रामायणाचार्य ढोक महाराज, त्याचप्रमाणे हरियाणा येथून आलेल्या संध्या दिदी यांची रामायण कथा झालेली आहे. त्याचप्रमाणे हंसानंद महाराज आणि विकासानंद महाराज मिसाळ यांचीसुद्धा भागवत कथा या ठिकाणी मोठ्या भक्तिभावाने संपन्न झालेली आहे आणि त्याचाच हा भाग या वर्षी संजय महाराज पाचपोर यांच्या रामकथेने उद्या या ठिकाणी सुरुवात होत आहे. जरी हे गाव दुष्काळ सदृश स्थितीमध्ये जरी असलं तरी या ग्रामस्थांची मने अगदी हिरवळीप्रमाणे प्रफुल्लित झालेली आहेत.
परंपरा टिकवणं हे प्रत्येक ग्रामस्थाचं काम आहे आणि त्या परंपरेला टिकवत असताना नव्याचा हव्याससुद्धा येथील तरुणांमध्ये आहे. हे जे मंदिर आपण पाहत आहात, हे मंदिर गावाच्या लोकसहभागातून 2009 साली या ग्रामस्थांनी पूर्ण केलेलं आहे आणि हा मंदिर परिसर प्रांगण विकास या नावाखाली प्रत्येक शुभविवाह कार्यामध्ये आपल्या लाडक्या मुलामुलीच्या विवाहाप्रित्यर्थ या ठिकाणी ग्रामस्थ आपली यथाशक्ती देणगी देऊन हा प्रांगणाचा विकास या ठिकाणी करत आहेत. त्याचप्रमाणे कुणी दुःखी पीडित असेल त्याचाही या ठिकाणी आर्थिक सहभाग देऊन आमच्या गावातील ग्रामस्थ त्यांना मदतीचा हात हा नेहमीच पुढे करत असतात. आणि हीच शिकवण या रामकथेमध्ये आहे की आपण एक दुसऱ्याला नेहमीच मदत केली पाहिजे. त्याचप्रमाणे आपण हा जो दुष्काळ सदृश स्थिती असताना सुद्धा एकोपाने गुण्या गोविंदाने नांदणारं हे गाव भविष्यामध्ये सुद्धा अशीच प्रगती करत राहणार आहे. या सप्ताहासाठी येणाऱ्या सर्व भाविकांना आव्हान करण्यात येत आहे की आपण 9 दिवसाच्या या भक्तिमय वातावरणात येऊन आपण या ज्ञानदान सोहळ्याचा लाभ घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे या सप्ताहाचं मुख्य वैशिष्ट्य म्हणजे या सप्ताह कालावधीमध्ये आमच्या तांभेरे गावातील सर्व वाड्या वस्त्या या ठिकाणी एकत्रितपणे अन्नदान हे दुपार आणि सायंकाळ हे करत असतात. तर या अन्नदानाचा सुद्धा लाभ आपण या ठिकाणी घ्यावा अशी सर्व पंचक्रोशीतील भाविकांना नम्र विनंती करण्यात येत आहे. धन्यवाद. जय श्रीराम.
रामजन्माच्या दिवशी प्रथमतः सकाळी गंगाजल कावडीने प्रभू रामचंद्राचा जलाभिषेक होतो, नंतर महाअभिषेक होतो. नंतर सकाळी आपले किरण गुरु हरिभक्तीपरायण किरण गुरु ठोंबरे यांच्या सुश्राव्य वाणीने रामजन्मोत्सवापर कीर्तन होतं. तदनंतर या ठिकाणी रेवडी वाटप केली जाते. हा एक आगळा वेगळा विषय आहे. आगळा वेगळा या ठिकाणी रेवडीचा प्रसाद म्हणून दिला जातो. नंतर कीर्तनानंतर सवाद्य मिरवणूक होते. नंतर 4 वाजता हंगाम, 4 वाजता जंगी कुस्त्यांचा हंगाम होतो. नंतर संध्याकाळी विकासानंदजी महाराज मिसाळ यांचं सुश्राव्य वाणीतून कीर्तन होणार आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उद्धवजी महाराज मंडलिक यांचं काल्याचं कीर्तन होईल. तदनंतर 24 चारी नंबर 24 यांच्या वतीनं काल्याचा महाप्रसाद होईल. नंतर संध्याकाळी दशावतार खेळाचा आखाडी खेळाचा म्हणजे आखाडी होईल. तरी सर्व ग्रामस्थांनी पाहुण्यांनी या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा अशी मी श्रीराम जन्मोत्सव यात्रा कमिटी व ग्रामस्थांच्यातर्फे विनंती करतो.
Subscribe to my channel. And also press this bell icon, so you never miss any new updates, cause whenever we upload new video you will get a notification on your phone.